मी राहुल पाटणे, सांगोला येथून आम्ही सर्व वीरशैव लिंगायत मी राहुल पाटणे, आम्ही सांगोला येथून सर्व वीरशैव लिंगायत समाज आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषणाकरिता आलेला आहे. एकवीस हजार दोन हजार एकवीस बावीस वैशिष्ट्यपूर्ण योजने निधी अंतर्गत वीरशैव लिंगायत समाजासाठी शिवाजी चौक सिटी सर्वे नंबर सतराशे एकोणतीस येथे बहुउद्देशीय सभागृह बांधकाम कामाचा प्रस्ताव मंजूर असून पैसे निधी त्याला पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर आहे. सदर कामाची पाच चार पाच दोन हजार तेवीस रोजी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्यानंतर प्रशासनाच्या काही तांत्रिक अडचणींमुळे आणि वैशिष्ट्य समाजाच्या तक्रारीमुळे ते काम आज तागायत मुख्याधिकारी आणि नगर परिषद प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे बंद राहिलेलं आहे आणि ते सभागृहाचं काम निधी परत जाण्याच्या अगोदर पूर्ण करावं या मागणीकरता आम्ही इथं उपोषणास बसलेलो आहे.
त्याच्या अगोदर कोणाकोणाला भेटलं तुम्ही?
कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांना निवेदन आहे, सीओ साहेबांशी सातत्यानं पत्रव्यवहार केलेला आहे, स्थानिक आमदार माजी आमदारांशी पत्रव्यवहार झालेला आहे.
आता थकले कुठं?
नाही, ते पूर्णपणे मुख्याधिकाऱ्याच्या हातात काम आहे. मुख्याधिकारी याच्यासाठी वेळ काढत आहे,
ती जमीन कोणाच्या हातात ताब्यात येत होती?
वेळ काढू पण आहे. नगरपालिकेच्या कब्जे वहिवाटीत नगरपालिकेच्या अध्यक्षाच्या नावाने सिटी सर्वेचा उतारा निघतोय आणि तोच उतारा घेऊन त्यांनी एकवीस बावीस मधला प्रस्ताव तयार करून पंचेचाळीस लाख रुपये पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी घेतलेला आहे.
कोण घेतलं?
नगर परिषदेला निधी मिळालेला आहे वैशिष्ट्यपूर्ण योजना फंडामधून.
कुठल्या फंडातून? बर, आता कुठल्या समाजाचा त्याला विरोध आहे?
मुस्लिम समाजाचा की ती जागा उर्दू शाळेची होती, त्या ठिकाणी शैक्षणिक धोरण असताना तुम्ही दुसऱ्या समाजाला ती जागा का देताय?
का म्हणून?
पण मूळ विषय असा आहे की उर्दू शाळेची जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत असलेली शाळा सध्या सुस्थितीमध्ये भोपळे रोड येथे चालू आहे.
ते जागा त्यांनी कधीपासून मागणी करतात?
आमचा प्रस्ताव मंजूर होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्यानंतर त्यांनी जागेची मागणी करायला लागली.
म्हणजे मूळ ती जागा आहे,
जागेची मागणी करत नाहीत, आमचं काम थांबवायला त्यांचा हे करतात, विरोध करतात.
जागा जी आहे ती लिंगायत समाज या नावाने नोंद आहे का नगरपालिकेला?
नगरपालिकेच्या नावाची आहे, लिंगायत समाजाच्या बहुउद्देशीय सभागृहासाठी ती जागा वैशिष्ट्यपूर्ण निधीमधनं प्रस्तावित करून तिथं सभागृहाला मंजूर केलेली आहे,
म्हणजे ऑलरेडी नगरपालिकेने मंजूर घेतलेलं आहे त्या जागेवर, मग त्यावेळी ते म- मंजूर झालेले नाही.
घेतलेली आहे, घेतलेली आहे. हो हो.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
आज सोलापूर येथे पूनम गेटला, जिल्हाधिकारी गेटला सांगोल्याचे वीरशैव समाजाच्या वतीनं उपोषण सुरू आहे. मला
दोन हजार एकवीस पासून जी आहे समाज लढतोय आणि तिथे निधी पण मिळालेला आहे, परंतु दोन हजार एकवीस बावीस आज पंचवीस आहे, परंतु हे पूर्ण समाज मंदिर होऊन तिथे उद्घाटन पण व्हायला पाहिजे होतं.
परंतु आपण आमदार म्हणून अं, याच्याकडे कशा पद्धतीने पाहता?
नाही मला नाही मला कालच सांगितले की उपोषणला बसणार आहेत तुम्ही सोलापूरला, तुम्ही येऊन उपोषणला भेट द्या. मी आता शिवनशी बोललो, शिवना बोलले की बाबा त्या जागेवर तुम्ही वर्क ऑर्डर दिलेला आहे. मी त्यानंतर वर्क ऑर्डर देऊन तुम्ही तिथं लाईन आउट करून दिलेलं आहे. नंतर ना कुठल्या तरी आपल्या न- समाजाने येऊन तिथं जागा तिथं बांधकाम करू नका. ती जागेवर पूर्वी उर्दू शाळेचा प्रस्ताव होता, ती शाळा दुसरीकडे गेलेली आहे आणि त्या जागेचा मालकच शासन आहे आणि मा- नगरपालिका मालक असल्यामुळे नगरपालिकेने वर्क ऑर्डर दिल्यावर आणि दुसऱ्याने अडवायचा काही संबंधच नाही. कारण न- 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 का- आणि शासनाचा निधी त्याला मंजुरी आहे. मला असं वाटतं की कुठेतरी या शिव अं, शिव असू दे किंवा सरकारी अधिकाऱ्यांचा वेळ काढू पण आहे. आपण त्या जे ज्याला वर्क ऑर्डर दिलाय त्याला पोर्ट पोलीस प्रोटेक्शन देऊन त्यांनी काम चालू करायला पाहिजे होतं आतापर्यंत. पण आतापर्यंत न करता विनाकारण एखाद्या समाजाला टार्गेट करून त्यांना बांधून द्यायचं नाही. आणि आणि तिथंच समोरच त्या ह्या जागेच्या समोरच शिव- छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या सम- त्या, त्या लोकांनी ना हरकतचं काम ह्यांना पत्र पण दिलेलं आहे, लेखी दिलेलं आहे की बाबा बांधू शकता तुम्ही, बांधकाम करा म्हणून. पण आता मात्र असं नि- म- पेच निर्माण मुद्दामून करून मी आत्ताच आपल्या प्रशासक वीणा पवार मॅडमलाही बोललो, ते म्हणाले की मी एक पंधरा वीस मिनिटात येतो आणि ह्या प्रश्न व्हायला पाहिजे, हे बांधकामच व्हायला पाहिजे तिथे जागेवर. मला असं वाटतं की प्रशासनाने याच्या याच्यावर पूर्णपणे प्रशासनाची जबाबदारी आहे आणि त्यांनी बंदोबस्त देऊन हे, हे काम करायला पाहिजे. विनाकारण या वीरशैव समाजाला आपण पालकमंत्र्याकडे जावा किंवा क- जिल्हाधिकारीकडे जावा, उपोषणला बसावा, हा मार्ग चांगला नाही आहे. कारण एखादा लहान समाज असला तर त्याला मुद्दामूनच त्या- त्याची असं पिळवणूक करणं या शासनाचं काम नाही आहे. आपण सगळ्या म- मी पुन्हा एकदा शासनाला सांगू इच्छितो की ह्या जागेवर ज्या जागेवर मंजुरी दिल्या, ज्या जागेवर वर्क ऑर्डर झालं तिथंच बहुउद्देशीय समाज हे व्हायला पाहिजे आणि या समाजाला मिळाला पाहिजे.